जी व्यक्ती चिडचिड करते त्या व्यक्तीच्या कपाळावर अशा प्रकारे टिळा लावा. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जी व्यक्ती खूप चिडचिड करते, खूप छोट्या छोट्या गोष्टींवरून क्रोध करते, खूप त्रास देते, उलट उत्तरे देते, तेव्हा हा उपाय करा. हा उपाय अगदी छोटासा आहे. तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जाऊन हा उपाय करायचा आहे. एक सफेद फूल घ्या आणि एक बेलपत्र महादेवावर समर्पित करा आणि थोडा वेळ थांबून तेच फूल महादेवाला प्रार्थना करून उचलून बेलपत्राच्या झाडावर अर्पण करा. भगवान महादेवाला स्मरण करून बेलपत्रीच्या झाडाखाली तिथेच ते फूल अर्पण करा आणि अर्पण केल्यानंतर तेथील माती उचलून आपल्या घराच्या चौकटाला स्पर्श करून क्रोध करणाऱ्या व्यक्तीच्या कुंदकेशरवर महादेवाचे नाव घेऊन ती माती कपाळाला मनोभावाने लावा. व्यक्तीचं हळूहळू क्रोध कमी करणे बंद होईल आणि आनंदात राहील. बोला श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.